जळगाव महानगरपालिकेची निवडणूक आता अंतिम टप्प्यात आली आहे. बाहेरून पाहिलं तर सगळं कसं छान आणि ऑल is वेल वाटतंय. नेत्यांचे रोड शो सुरू आहेत, घोषणांचा पाऊस पडतोय, पण पडद्यामागे चित्र काही वेगळंच आहे. जळगाव भाजपमध्ये सध्या संतापाची लाट उसळली आहे. ही लढाई आता भाजप विरुद्ध महाविकास आघाडी अशी राहिली नसून ती आता भाजप निष्ठावंत विरुद्ध भाजप उपरे अशी झाली आहे. ज्या कार्यकर्त्यांनी पक्षासाठी रक्ताचं पाणी केलं, ऊन पाऊस पाहिला नाही, आज तेच कार्यकर्ते विचारतायत, पक्षाने आम्हाला काय दिलं? फक्त सतरंजा उचलण्याचं काम. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जळगावात भाजपचं गणित नेमकं कुठे चुकलंय, बाहेरून आलेल्या पाहुण्या उमेदवारांमुळे स्थानिक निष्ठावंत कसे पेटून उठले आहेत आणि सर्वात धक्कादायक म्हणजे पियुष गांधींसारख्या कट्टर कार्यकर्त्याला दुसऱ्या पक्षात का जावं लागलं. ही स्टोरी प्रत्येक राजकीय कार्यकर्त्याच्या डोळ्यात अंजन घालणारी आहे. चला मग सविस्तर जाणून घेऊया काय आहे प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. मित्रांनो, राजकारणात एक म्हण आहे, घरचं खाऊन लष्कराच्या भाकऱ्या भाजणे. पण इथे तर लष्कराच्या भाकऱ्या भाजणाऱ्यांनाच उपाशी ठेवलं गेलंय. जळगाव भाजपमध्ये सध्या एका प्रश्नाने थैमान घातले. तो प्रश्न आहे, आम्ही फक्त सतरंजा उचलायच्या का? मागील काळात ज्यांनी नगरसेवक म्हणून काम केलं किंवा जे अनेक वर्षांपासून पक्षाशी एक निष्ठा आहेत, त्यांच्या जखमेवर भाजपने मीठ चोळलं आहे. कसं? तर दुसऱ्या पक्षातले, विशेषतः उद्धव सेनेतून आलेले लोक पक्षात घेतले आणि त्यांना लगेच उमेदवारीची तिकीट बहाल केली. याला म्हणतात आयाराम संस्कृती. जे कालपर्यंत भाजपला शिव्या घालत होते त्याच भाजपचे अधिकृत उमेदवार आहेत आणि जे आयुष्यभर भारत माता की जय म्हणत होते ते आज तिकीट नसल्यामुळे घरी बसले आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पक्षशिस्त मोडली जाईल म्हणून अनेक निष्ठावंत उघडपणे बोलत नाहीयेत, पण आतल्या गाठीला एक वेगळीच रणनीती शिजते. ती रणनीती आहे धडा शिकवण्याची. आता तुम्ही म्हणाल की हे फक्त हवेतले आरोप आहेत, तर नाही, आपण पुराव्याशिवाय बोलूया नेमकं कुठे आणि काय घडलंय. चला वाईज वाईज बघूया. सर्वप्रथम घराणेशाहीचा कळस, प्रभाग क्रमांक 14. इथे भाजपने काय केलं बघा. उद्धव सेनेतून पक्षात आलेले सुनील महाजन आणि त्यांच्या पत्नी माजी महापौर जयश्री महाजन या दोघांनाही भाजपने उमेदवारी दिली. विचार करा, एकाच घरात दोन तिकीट. हे पाहून वर्षानुवर्षे काम करणाऱ्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या मनात काय चालत असेल? हा जुना कार्यकर्त्यांवर अन्याय नाही का? त्यानंतर द्वितीय पॅराशूट उमेदवार प्रभाग क्रमांक 15 इथे तर कहरच झालाय. पहूरचे रहिवासी असलेले अरविंद देशमुख यांना इथे उमेदवारी मिळाली आहे. याचं प्रमुख वैशिष्ट्य काय, तर ते मंत्री Girish Mahajan यांचे निकटवर्ती आहेत. स्थानिक भाजप कार्यकर्त्यांना डावलून बाहेरच्या व्यक्तीला उमेदवारी दिल्याने इथले कार्यकर्ते प्रचंड नाराजी झाले आहेत.
त्यानंतर तृतीय, आयारामांची यादी. नुसतं एवढंच नाही, यादी मोठी आहे. प्रभाग 2 ड इथे उद्धव सेनेतून आलेले विजय बांदल यांना तिकीट मिळालं. त्यानंतर प्रभाग 8 क इथे अमर जैन यांना संधी दिली. मग प्रभाग 13 क इथे वैशाली अमित पाटील यांना उमेदवारी मिळाली. हे सगळे उमेदवार मूळचे भाजपचे निष्ठावंत नाहीत असा कार्यकर्त्यांचा आरोप आहे. त्यामुळे आता भाजपमध्ये उघडपणे दोन गट पडले, जुने भाजपवाले आणि नवीन आलेले भाजपवाले. या अन्यायाचा स्फोट कसा होतोय याचं सर्वात ज्वलंत उदाहरण म्हणजे प्रभाग 5 ड. इथे काय झालं? भाजपने उद्धव सेनेतून आलेल्या नितीन लढा यांना उमेदवारी दिली, पण इथे अनेक वर्षांपासून कोण काम करत होतं? भाजपचे निष्ठावंत पियुष गांधी. जेव्हा पियुष गांधींना कळलं की आपल्याला डावलून काल आलेल्या माणसाला तिकीट मिळालंय, त्यांचा संयम सुटला. परिणाम, पियुष गांधी आता उद्धव सेनेकडून भाजपच्या विरोधातच उभे राहिले आहेत. मित्रांनो बघा, नियतीचा खेळ. उद्धव सेनेचा माणूस भाजपमध्ये आला आणि भाजपचा माणूस उद्धव सेनेत गेला. पण यात नुकसान कोणाचं? भाजपचं. कारण पियुष गांधी तिथे स्वतःची ताकद आहे. दुसरं उदाहरण प्रभाग 13 ड. महायुतीच्या जागा वाटपात हा प्रभाग राष्ट्रवादीला गेला. त्यामुळे भाजपचे निष्ठावंत जितेंद्र मराठे यांचा पत्ता कट झाला. त्यांनी काय केलं? त्यांनी थेट बंडखोरी केली आणि अपक्ष अर्ज भरला. छुपी रणनीती आणि सर्वात धोकादायक गोष्ट तर आता पुढे आहे. जे इच्छुक उमेदवार रिंगणात नाहीत किंवा ज्यांनी बंडखोरी केली नाही ते शांत बसलेत का? मुळीच नाही. ते नोटाच्या प्रचाराची तयारी करत आहेत किंवा आतल्या हाताने विरोधी पक्षाच्या उमेदवाराला मदत करत आहेत. याला म्हणतात छुपी रणनीती. बाहेरून आलेल्या उमेदवारांना निवडून आणण्याची जबाबदारी आता वरिष्ठ नेत्यांवर आहे. पण जर बूथवरचा कार्यकर्ताच नाराज असेल तर अबकी बार 60 पारचा नारा यशस्वी कसा होणार? हा खरा प्रश्न आहे. जळगावचं राजकारण सध्या या वळणावर येऊन ठेपलंय. वरिष्ठ नेत्यांना वाटतंय की बाहेरून उमेदवार आणले म्हणजे जिंकलो, पण ज्यांनी घराचा पाया रचला त्या निष्ठावंतांना विसरून चालणार नाही. जेव्हा घरचा भेदी लंकेला आग लावतो तेव्हा मोठे मोठे गड कोसळतात. आता प्रश्न तुमच्यासाठी आहे, तुम्हाला काय वाटतं? पक्षाने निवडून येण्याची क्षमता बघून तिकीट द्यावं की वर्षानुवर्षे काम करणाऱ्या निष्ठावंतांना संधी द्यावी? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.